आणखीन एक चर्चेतली बातमी. मुंबईच्या दादरमधील कबूतरखाना आणि कबुतरांना दाणे टाकण्यास हायकोर्टानं बंदी घातली आहे. हायकोर्टानं खाद्य पुरवणाऱ्यांवर देखील गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिलेत.
किधर रहते हो आप?
तरीही खासगी वाहनांवर धान्याचा टब ठेवत कबुतरांना खाद्य पुरवठा करण्यात येतोय.
हाँ, लालबाग में। आपके इधर ये करने कोई जगह नहीं है? आपके घर बिल्डिंग के नीचे करो ना.
लालबागच्या एका रहिवाशाने दादरमध्ये येऊन गाडीवर कबुतरांना खाद्य टाकल्याचं पाहायला मिळालं.
12 गाड़ी और आ रही है, अच्छी बात है, अच्छी बात है.
चार चाकीच्या छतावर कबुतरांना एका ट्रेमध्ये दाणे टाकल्याचा व्हिडिओ आता समोर आलाय.
आप यानी हमें धमका रहे हो कि आप 12 गाड़ी और ले रहे हो. नहीं नहीं, आप सही हो, आपके इधर जगह नहीं है ये करने को.
एवढंच नाही तर आणखी 12 गाड्या येणार आहेत अशी धमकी सुद्धा या चार चाकीच्या मालकाकडून देण्यात आल्याचं समोर आलंय.
नहीं नहीं, आप सही हो, यहाँ पे डालने के लिए मना किया क्योंकि वहाँ पे कबूतर बहुत ज्यादा हुए भाई साहब.
दरम्यान या प्रकरणी कारचालक महेंद्र संकलेचा याच्या विरोधात गुन्हाही दाखल करण्यात आलाय.
हाँ नहीं, वहाँ पे जो कबूतर का प्रॉब्लम है ना, वो आप जैसे लोगों की वजह से है.
पोलिसांनी संकलेचावर गुन्हा दाखल करत त्याची गाडीही जप्त केली आहे.
आप एक्शन यानी आरटीओ में जाने ही वाला है और सीएम को भी ट्वीट होने वाला है. आपको क्या लगता है आप मनमानी करोगे? किधर रहते हो आप? हाँ, लालबाग में. आपके इधर ये करने कोई जगह नहीं है? आपके घर बिल्डिंग के नीचे करो ना. 12 गाड़ी और आ रही है, अच्छी बात है, अच्छी बात है. आप यानी हमें धमका रहे हो कि आप 12 गाड़ी और ले रहे हो. नहीं नहीं, आप सही हो, आपके इधर जगह नहीं है ये करने को.
वहां पे डालने के लिए मना किया है ना.
नहीं नहीं, आप सही हो, यहाँ पे डालने के लिए मना किया क्योंकि वहाँ पे कबूतर बहुत ज्यादा हुए भाई साहब.
नहीं नहीं, डाल नहीं रहे वहां पे, नहीं डाला.
हाँ नहीं, वहाँ पे जो कबूतर का प्रॉब्लम है ना, वो आप जैसे लोगों की वजह से है.
आप एक्शन लीजिए ना.
आप एक्शन यानी आरटीओ में जाने ही वाला है और सीएम को भी ट्वीट होने वाला है. आपको क्या लगता है आप मनमानी करोगे?
सरकारचा हा कबूतर जिहाद हा असण्याची शक्यताही नाकारता येत नाही. लोढा जी जे आहेत, मंत्री पण आहेत, खूप मोठे मोठे टावर्स त्यांचे आहेत मुंबईत, त्यांनी त्यातले काही टावर हे कबुतरांना जर दिले तर त्या ठिकाणी कबुतरांना जिवंत राहण्याचा जो अधिकार आहे तो अबाधित ठेवता येईल.
लोक एकत्र आले त्यावेळेस लोढा म्हणतात की ते जैन समाजाचे नव्हते, म्हणजे जैन लोकांचं आंदोलन होता आणि नोटीस दिली जैन समाजाने आम्ही आंदोलन करतो म्हणून. म्हणजे हे सगळे जे काही घोळ आहे, दुपट्टपणा, हा केवळ कबूतरखाना नव्हे तर यांचा मतदार खाण्यासाठी हा यांचा प्रयोग आहे असा त्याचा अर्थ होतो.
मग तुम्ही मच्छरांसाठी फ्युमिगेशन का करता, रॅट पॉयझन का टाकता सोसायट्यांमध्ये? म्हणजे उंदीर मेला पाहिजे, मच्छर मेले पाहिजे, झुरळ मेले पाहिजे. मग हा कबूतरच कोण असा खास प्राणी आहे? त्याची 150 पट पैदाईश वाढली आहे. खाऊन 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 त्यांची पैदाईश इतकी वाढली आहे की अनकंट्रोलेबल झालंय. आज सगळ्या मुंबईभर पिजन नेट्स लागलेत प्रत्येकाच्या घरामध्ये. तुम्हाला याच्यातनं काय सिद्ध करायचंय की आम्ही काहीही करू शकतो?